लागत नाही.
त्याला.
सध्या संजना घाडी यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय, ज्यामध्ये संजना घाडी आपल्या कार्यकर्त्यांसह एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या फोटोला काळं फासून जोड्यानं मारत आहेत. तसंच या बॅनरवर गद्दार देखील लिहिल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर माजी नगरसेविका असलेल्या संजना घाडी आणि त्यांचे पती संजय घाडी हे शिवसेना ठाकरेंसोबत ठाम राहिले होते. त्यावेळी एकनाथ शिंदे आणि शिंदे गटावर तुटून पडण्याची एकही संधी त्या सोडताना दिसत नव्हत्या. त्यांना प्रवक्तेपद देखील देण्यात आलं होतं. मात्र आता याच संजना घाडी यांनी पक्षात आपल्या कामाची दखलच घेतली जात नाही असा ठपका ठेवत काल एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत त्या दाखल झाल्या. त्यांच्या पक्षप्रवेशानंतर त्यांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. इतके निर्लज्ज कसे असू शकतात हे लोक? जूते मारो पोस्टर पे, बाद में मिल जाओ गले से. ज्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पोस्टरला चपलांनी बेदम मारहाण करण्यात आली होती आणि जिनं ती मारहाण केली होती तिनंच काल शिंदेकडून पक्षप्रवेशाचा हार गळ्यात घालून घेतला. दुसऱ्या पक्षातून येऊनही प्रथम उपनेतेपद आणि नंतर प्रवक्तेपद गळ्यात पडलेल्या संजना घाडी आणि तिच्या नवऱ्यानं काल शिंदे गटात प्रवेश केला आणि शिंदेंच्या हस्ते स्वागताची माळ गळ्यात घालून घेतली. नीतिमत्तेचे अवमूल्यन यापेक्षा वेगळे काय म्हणता येईल? आपण कुणाला प्रवेश देत आहोत, तिची पार्श्वभूमी काय, याचा सारासार विचार न करता सरसकट प्रवेश देऊन शिंदेंनी काय दाखवून दिलं? जे लोक बळजबरी, दबाव, दहशत, ब्लॅकमेलिंगनं जवळ केले आहेत ते सत्ता जाताच किंवा शिंदेंचा शक्तिपात होताच भुरकन उडून जातील. मग एकनाथ शिंदे अनाथ झाल्यास कुणालाही आश्चर्य वाटणार नाही, किंबहुना दुःखही वाटणार नाही. त्यावेळी जैसे करनी वैसे भरनी हे गाणं कुणाल कामरा नक्कीच म्हणेल, असं Dilip Malvankar यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.